महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गणपती बाप्पाचं हे मंदिर हे असतंच असतं आणि गणपतीला गणपती बाप्पाला तर खास महत्त्वही दिलेलं आहे. तुझ्या पूजनाशिवाय कुठचेही कार्य होणार नाही असा आशीर्वादही गणपती बाप्पाला दिलेला आहे. तसेच ठाण्यातील टिटवाळा गणपतीचे मंदिर देखील खूप प्रसिद्ध आणि छान आहे. टिटवाळा गणेश मंदिर श्री महागणपती इच्छापूर्ती गणेश मंदिर म्हणून ओळखले जाणारा गणपती म्हणजे टिटवाळा गणेश मंदिर. आशीर्वादाने लग्नाची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा भाविकांची आहे. याच गणपतीच्या भक्तांमध्ये तरुण तरुणींची संख्या मोठ्या प्रमाणात आढळते. टिटवाळा मंदिर, ज्याला सिद्धिविनायक महागणपती म्हणून देखील ओळखले जाते, ते मुंबईतील ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथील सर्वात प्रसिद्ध हिंदू मंदिरांपैकी एक आणि तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर भगवान गणेश तसेच भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. दरवर्षी हजारो भाविक या ठिकाणी भेट देतात, ज्यांचा असा विश्वास आहे की जर त्यांनी भगवान गणेशांची प्रार्थना केली तर ते त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. पर्यटक येथे सुमारे दोन ते तीन तास घालवतात आणि हे मंदिर अंगारक संकष्टी आणि संकष्टी चतुर्थीसाठी तर खूपच प्रसिद्ध आहे. या सणांच्या दिवशी मंदिरात खूप गर्दी असते आणि दिवसभर धार्मिक विधी होतात. मंगळवारी देखील येथे सर्वाधिक गर्दी असते. टिटवाळा गणेश मंदिर फुले, उंच शिलालेख आणि विपुल हारांनी सजवलेला असतो. अस्सल महाराष्ट्रीयन शैलीत बांधलेले हे मंदिर या शहरात शुभतेचे प्रतीक आहे. लोकांचा असा विश्वास आहे की हे मंदिर शिवभक्त नाही, विभक्त झालेल्या विवाहित जोडप्यांना किंवा लग्न लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांना एकत्र आणण्यासाठी प्रसिद्ध आहे. एकंदरीत जे भगवान गणेशांचे अनुयायी आहेत किंवा महाराष्ट्रात पाळल्या जाणाऱ्या धार्मिक श्रद्धेत रस आहे त्यांनी टिटवाळा गणेश मंदिराला नक्कीच भेट द्यावी. टिटवाळा गणेश मंदिराची आख्यायिका अशी आहे की ते दंडकारण्य गावातील कातकरी जमातीचे होते. ऋग्वेद आणि अंगरिकसाठी प्रसिद्ध लेखक कण्व ऋषी येथे राहत होते. त्यांनी शकुंतलेला दत्तक घेतली होती, जिला जन्मानंतर लगेच सोडून देण्यात आले होते आणि ज्यांचा कथा महाभारतात उल्लेख आहेत. गांधार राजाचा राजा दुष्यंत एकदा दंडकारण्य वनातून जात असताना शकुंतला भेटला.
शकुंतलेला भेटला आणि दोघे प्रेमात पडले. त्यांच्या लग्नाचे आणि बंधनाचे चिन्ह म्हणून दुष्यंताने शकुंतलाला एक अंगठी दिली आणि त्याला वचन दिले की राजधानीतील अशांतता शांत झाल्यावर तो तिच्याकडे परत येईल. एके दिवशी तिच्या प्रेमाचे स्वप्न पाहत असताना शकुंतला तिला भेटायला आलेल्या दुर्वासा ऋषींकडे लक्ष देण्यास विसरली. रागाच्या भरात त्याने तिला श्राप दिला की ज्याचे ज्याचे ती स्वप्न पाहत होती तो तिला पुन्हा कधीच ओळखणार नाही. प्रकरणाने गांभीर्य पाहून कण्व ऋषी आपल्या प्रिय मुलीला सिद्धिविनायकाच्या दफन झालेल्या मंदिरात येऊन गेले. तिथे तिच्या प्रामाणिक प्रार्थनेमुळे ती दुष्यंताशी पुन्हा भेटली. टिटवाळा गणेश मंदिराची एक अद्वितीय आणि प्रभावी वास्तुशाला आहे, जी त्यांच्या प्राचीन उत्पत्तीचे आणि सांस्कृतिक महत्त्वाचे प्रतिबिंब करते. मंदिराचे घुमट आकारात छत आहे, जे रंगीबेरंगी ध्वज आणि घंटांनी सजवलेले आहे. मंदिरात एक प्रशस्त हॉल आहे, जो एकाच वेळी हजारो भाविकांना सामावून घेऊ शकतो. मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे काळ्या दगडापासून बनवलेले आणि सुंदर सुमारे तीन फूट उंचीचा भगवान गणेशांची मूर्ती. ही मूर्ती एका गर्भगृहात ठेवली आहे, जी सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवलेली आहे. या मूर्तीभोवती शिव, पार्वती, कार्तिकेय, सरस्वती, लक्ष्मी इत्यादी विविध देवदेवतांच्या मूर्त्या देखील आहेत. भगवान गणेशांची मूर्ती स्वयंभू किंवा स्वयंप्रकट असल्याचे मानले जाते. याचा अर्थ ती मानवी हातांनी कोरलेली नाही, तर नैसर्गिकरित्या पृथ्वीवरील बाहेर आली आहे. मंदिराच्या निसर्गात परिसरात एक सुंदर तलाव आहे, जो त्यांच्या निसर्गरम्य सौंदर्याला भर घालतो. या तलावाला अमृतकुंड किंवा अमृत तलाव म्हणून ओळखले जाते, कारण असे म्हटले जाते की भगवान गणेशांनी स्वतःची सोंड जमिनीवर मारून त्याची निर्मिती केली होती. पाण्यातून मंदिराचे दृश्य पाहण्यास इच्छुक असलेल्या पर्यटकांसाठी पर्यटकांसाठी या तलावाचा वापर बोटिंगसाठी देखील केला जातो. तर मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.